बेळगावातील जय किसान भाजी मार्केट बंद झाल्यानंतर देखील संबंधित व्यापारी हे संडे मार्केटमध्ये व्यापार सुरू ठेवत असल्याने शेतकरी संघटनांनी तीव्र नाराजी व्यक्त करत 29 नोव्हेंबरपर्यंत एपीएमसी मार्केटमध्ये व्यापार सुरू न केल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या वतीने एपीएमसी सचिवांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात नमूद केल्याप्रकारे न्यायालयाच्या निर्देशानुसार जय किसान भाजी मार्केट बंद झाले असून संबंधित व्यापाऱ्यांनी आता मुख्य एपीएमसी भाजी मार्केटमध्येच आपला व्यवसाय सुरू करावा. मात्र काही व्यापारी संडे मार्केटमध्ये अजूनही व्यापार करत असल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. त्यामुळे सर्व व्यापाऱ्यांनी तात्काळ मुख्य मार्केटमध्ये स्थलांतर करावे, अन्यथा शेतकरी संघटना आणि विविध कृती समित्या रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील, असा इशारा यावेळी देण्यात आला. जय किसान भाजी मार्केटवरील न्यायालयाचा निर्णय लागू करून संपूर्ण व्यापार एपीएमसी परिसरात आणावा, अशी मागणी अधिकृतपणे मांडण्यात आली असून प्रशासनाने लवकरात लवकर याबाबत कारवाई करावी, असेही आंदोलकांनी यावेळी सांगितले.